सर्वांना नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विद्या प्रवेश आठवडा क्रमांक दोनचे नियोजन आणि हे दैनिक टाचन काढण्यासाठी पण उपयुक्त ठरेल. आठवडा क्रमांक दोनचे नियोजन आपण अशा पद्धतीने रजिस्टरवर लिहू शकतो. यासाठी आपल्याला कॉलम करावे लागतील ध्येय, वेळ आणि त्यापुढे सोमवार ते शनिवार अशी वारांची नावे टाकावीत. आता या ठिकाणी उभे कॉलम करायचे आहेत. स्वागत भेट, मुक्त खेळ, संख्याज्ञान, परिसर आणि विज्ञान, उत्तम आरोग्य व समृद्ध जीवन, कला, सर्जनशीलता व सौंदर्यदृष्टी.